नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून आजच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या संदर्भात आज मुंबईतील सर्वात मोठी बातमी बघूया सविस्तर. राज्यातील तीस झटपट घडामोडी. मुंबईतील रस्त्यांच्या कामात महाघोटाळा, चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करा, आदित्य ठाकरे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. मुस्लिमांवरती डोळे वटारणारा कोणीही असो सोडणार नाही, अजित पवारांचे महायुतीच्या नेत्यांना थेट आव्हान. नितेश राणेंनाही त्यांनी फटकारले. धक्कादायक, चीनने लडाखमध्ये वसवली दोन शहरे. मोदी सरकार फक्त इशारे देत राहिले, केंद्रानेच संसदेत दिली माहिती, डिप्लोमॅटिक पद्धतीने विरोध करणार. तुमच्या मराठीला गोळी मारा, वसईच्या सोसायटीतील उद्दाम सेक्रेटरीची मुजोरी, मराठी महिलेला जातीवाचक शिवीगाळ आणि फ्लॅट विकून जाण्यासाठी दिली धमकी. मुंबईत चाललंय काय, संताप व्यक्त. तर बुलडोझरही चालू, फडणवीस यांची माहिती. दंगलखोरांची प्रॉपर्टी विकून भरपाई वसूल करणार, देवेंद्र फडणवीस कडाडले, मात्र कधी भरपाई होणार याकडे लक्ष. सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती संघर्षग्रस्त मणिपुरात दाखल. कठीण काळ लवकरच संपेल, न्यायमूर्ती गवई यांनी व्यक्त केला आहे विश्वास. तिरुपती मंदिरात फक्त हिंदूंनाच काम द्या, मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा लाडू बॉम्ब. त्यामुळे देशात आता तिरुपतीला फक्त हिंदू लोकच काम करणार. न्यायपालिका स्वतंत्र असल्याशिवाय लोकशाही बळकट होणार नाही, न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचे महत्त्वपूर्ण विधान. त्यामुळे सर्वांना न्याय समान मिळेल असंही त्यांनी केलं वक्तव्य. अजित पवार, जयंत पाटील यांच्यात बंद दाराआड देखील चर्चा. अजितदादांकडून तातडीने खुलासा. पुण्यातील वसंतदादा शुगरमध्ये घडली भेट. मुंबई विद्यापीठाच्या गोंधळी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे हाल. युवा सेनेचे जोरदार आंदोलन. प्रमाणपत्र चुका, स्पोर्ट्स कॅम्पसची दुरवस्था, अनेक प्रश्न जैसे तेच, युवासेना संतापले. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी नाशिकमध्ये शिवसैनिकांची धरपकड, जिल्हाप्रमुख नजरकैदेत. ठाकरेंच्या शिवसैनिकांना भाजपा, शिंदे गट घाबरले का, थेट सवाल. सुशांत सिंगची आत्महत्याच, रिया चक्रवर्तीला क्लीन चिट, सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट. आदित्य ठाकरेंवरती विरोधकांनी केले होते आरोप, त्यामुळे आता त्याचं काय झालं, थेट विरोधकांना सवाल.
गिरगाव चॅम्पियन्स लीगचा थरार, आदित्य ठाकरे यांची तुफान फटकेबाजी. आदित्य ठाकरे यांनी केलेली फटकेबाजीचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल. वारे ठाणे महापालिका कोविडमध्ये राबवून घेतले, एकाच दिवशी शंभर कर्मचाऱ्यांच्या हाती दिले नारळ. कामावरून काढण्यासाठी प्रशासनाची आरोपांची जंत्री. कोरोना काळात जीवाची बाजी लावून काम केलेल्या कोविड वैद्यांच्या रोजरोटीवरती वरवंटा. दंगलखोरांची प्रसंगी प्रॉपर्टी विकून नुकसान भरपाई वसूल करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. दंगलीतील एकाचा मृत्यू तर सोशल मीडियावरती प्रक्षोभक पोस्ट करणाऱ्यांना सह आरोपी करणार, फडणवीस. प्रशांत कोरडकर विरुद्ध लुकआउट नोटीस जारी, सर्क्युलर जारी, पासपोर्ट हस्तगत केला. दुबईत पळाल्याची होती चर्चा, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून थेट इन्कार. उद्धव ठाकरेंचे दोन सेनानी पेटले, खासदार लोकसभेत तर आमदार विधानसभेत झाले आक्रमक. ठाकरेंची सेना दोन्हीकडे झाली आक्रमक. महायुतीत आता वाद पेटणार. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत सामंतांचा मोठा गौप्यस्फोट, परंतु राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद मिळणारे शिंदे गट हैराण. राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पुन्हा जवळीकता वाढली. राज्यसभेतील घटनाक्रमाने चर्चेला आले बळ. विधिमंडळातही खेळीमेळी असल्याची चर्चा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार. नितेश राणे आमच्या पक्षाचे मंत्री असते तर कडक समज दिली असती, अजित पवारांची नितेश राणेंना तंबी, आता कारवाई करणार. महाराष्ट्रातील शाळांचे व्यवस्थापन गुजरातच्या अदानी फाउंडेशनकडे हस्तांतरित. शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय असल्याची माहिती, त्यामुळे सगळीकडून तीव्र आक्षेप व्यक्त. रामदास कदम, तुझं पोरगं गृहराज्यमंत्री झालं म्हणून त्याच्या जीवावर उडायला जाऊ नको. तुला शिवसैनिक कधी चाटून टाकतील याचा पत्ता लागणार नाही, शरद कोळी शिवसेना उपनेते संतापले. साडेसहा लाख शेतकऱ्यांचे सहा लाख कोटी थकवले, अटींची पूर्तता करूनही फसवल्याची माहिती. सरकारने शेतकऱ्यांचा घात केला, कर्जमाफीच्या नुसत्या वावड्या उठवल्या, शेतकरी सरकारवरती संतपलं. सोने नव्वद हजारावरती पार. आज सोन्याच्या किमती झाल्या कमी, मात्र सर्वकालीन उच्चांक वाढला. दोनच महिन्यात दहा हजारांची झाली वाढ.
लाडक्या बहिणींसाठी आदिवासी समाज कल्याण खात्याचे सात हजार कोटी वळवले. शिंदेगटाला भाजपचा तगडा झटका. देवाभाऊनंतर अजितदादांचाही मिंध्यांना धक्का. पीएम किसानची लिंक डाउनलोड न करण्याचे आवाहन. जेव्हा जर शेतकऱ्यांनी ही लिंक डाउनलोड केली तर मोबाईल हॅक होऊन, तुमचा नंबर हॅक होऊन तुमचे अकाउंट देखील खाली होऊ शकते, सरकारने केले स्पष्ट. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणती लिंक फॉरवर्ड करू नये. मिंधी नाकारते. आदित्य ठाकरे यांचा भीमटोला, एकनाथ शिंदेंना दिला टोला. मुंबईत सगळीकडे शिंदेंनी केला भ्रष्टाचार. भाजप महिला नेत्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत सहा महिने केली छळवणूक. सरकारचा लाडक्या बहिणींचा पुळका खोटा असल्याची माहिती. शिवसेनेच्या दणक्यानंतर गुजराती बोर्ड झाकला. चारकोपमधील चौकाच्या नामकरणामध्ये महापालिकेचा मराठी दोष असल्याची माहिती. शिवसेना झाली संतप्त. याचमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे एकनाथ शिंदेंचे मुंबईतील सर्व घोटाळे बाहेर करून भाजपा काय करू पाहत आहे, असा सवाल सध्या सगळीकडे विचारला जात आहे. शिंदेंच्या कामांची चौकशी करून मुंबईत कोणत्या प्रकारची कामं झाली नाहीत असं भाजपला सांगायचं आहे आणि मुंबईत शिंदे गटाला हद्दपार करून भाजपला मुंबई महापालिका जिंकायची का, असा सवाल सध्या राजकारणी व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या अडचणीत आता मुंबई महापालिकेसाठी वाढ झाल्याची माहिती आहे. भाजपा स्वबळावरती महापालिका जिंकण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये युद्ध रंगणार असल्याची माहिती मुंबईतूनच समोर येते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये मुंबई महापालिका उद्धव ठाकरेंकडून घेण्यात भाजपा यशस्वी होईल का? त्यामुळे ठाकरेंना महापालिका हातातून निसटून द्यावी लागेल असे आपल्याला वाटते का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.